श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण एक अनुभव आणला. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण मागच्या व्हिडिओत बघितलं की दत्त महाराजांचा म्हणजे आणि दत्त जयंतीमध्ये, दत्त जयंती सप्ताहामध्ये स्वामींचा अनुभव बघितला, आपल्या बघितलं स्वामींचं पाऊल म्हटलं. तसंच आपला माझा एक स्वतःचा पण अनुभव होता, एक खाजगी अनुभव. तर बघा, दत्त जन्म होता त्या दिवशी, म्हणजे दत्त जयंती होती त्या दिवशी. आणि कसं होतं, त्याच्या आदल्या दिवशी काय झालं, उशीर मला म्हणजे घरी उशीरच झाला, आम्हाला थोडीशी तयारी करायची होती दत्त जन्माची, थोडं मीटिंग वगैरे घेतले आम्ही. आता पुढचे 2 दिवस खूप महत्वाचे असतात ना, मीटिंग वगैरे झाले, मग आम्हाला थोडा वेळ झाला घरी यायला. मग नंतर घरचे कामं थोडे असं तसं आम्हाला वेळ झाला. आणि नंतर मग बघा, मग थोडा वेळ झाला झोपायला, मला झोपच येईना. मग इकडून तिकडून लागले झोप, थंडी खूप आहे, झोप लागले. नंतर थोड्या वेळाने 12, 11, 11:30 लागले झोप. नंतर मग मला आहे ना मध्येच 3 वाजता जाग आली, पहाटे 3लाच जाग आली. 3ला जाग आली, झोपच येईना, झोपच येईना, झोपच येईना. इतका प्रयत्न केला, कारण की सकाळी लवकर उठायचं होतं, पुन्हा केंद्रात जायचं होतं, झोपच येईना. 4 वाजले, 4:30 वाजले तरी झोप नाही. मग आता 4:30 वाजून गेले, झोप नाही. मग मी शेवटी हात जोडून महाराजांना विनंती केली, झोप महाराज मला झोप येऊ द्या आता तरी थोडी, कारण की मी जर 3 वाजेपासून जागे राहिली, मला झोपच नाही आली तर दुसऱ्या दिवशी मला ऍसिडिटी होईल आणि ऍसिडिटी होईल आणि तिथं मला दिवसभर आम्हाला उभं राहायचंय, मला ऍसिडिटी झाली म्हणजे मग डोकं दुखेल, पोट दुखेल, काय काय त्रास होतो मग ऍसिडिटी आलं आणि मग ते कसं काय मॅनेज होईल, मग आम्हालाच बरं नसलं तर ते तिकडं कसं होईल ना. तर मग मला ते हे झालं. मग मी महाराजांना म्हटलं, स्वामी आतापासून जागे राहील, मला झोप नाही आली तर सकाळी माझं कसं होईल म्हटलं, मला तुम्ही मला झोप येऊ द्या म्हटलं. असं म्हटलं, मला 5 मिनिटात झोप लागली. <laughs> असं म्हटलं, मला 5 मिनिटात झोप लागली. बरं झोप लागली आणि सांग, मी ते पण बोलले ना की मला सकाळी लवकर उठायचं, मला आता जर झोप नाही आली तर मी सकाळी लवकर कशी उठू, हा पण एक बोलले शब्द. आणि सकाळी लवकर कशी उठू आणि शिवाय आणि जर मला झोपच नाही आली तर मग मी केंद्रात कसं काय हे करू, मॅनेज कसं काय करू, मला कसं काय मग ऍसिडिटी वगैरे झाली तर मग मला त्रास होईल, असं तसं असं होतं ना सगळं. आता आपल्याला माहिती आहे की काय काय त्रास होतो एखाद्याला, एखाद्या गोष्टीवरून आपल्याला माहित असतं आपल्याला कुठल्या गोष्टीवरून काय त्रास होतो. मग मी असे स्वामींना हात जोडून मनातल्या मनात विनंती केली आणि झोप लागू दे म्हटलं. मला त्यानंतर 5 मिनिटात झोप लागली आणि 5 मिनिटात झोप लागली आणि 5:45 वाजता सकाळी बरं का, 5:45 वाजता बघा, मला सकाळी लवकर उठायचं तर मी 6ला उठते रोज, 6ला उठायचे, म्हणजे 5:45चाच अलार्म लावते आणि 6ला उठते, म्हणजे थोडं 15 मिनिटं असं व्हायचं केंद्रामध्ये जायचं असलं की. 5:45 वाजता मला आहे ना एकदम जोरात आवाज, माई असं, माई असा आवाज आला मला, जोरात आवाज आला माई. आता माई म्हटल्यावर दत्त महाराजच माई म्हणतात. भिक्षा मागताना दत्त महाराज काय म्हणतात, माई म्हणतात. म्हणजे दत्त महाराजांचं हे वाक्य आहे माई म्हणणं. ते दत्त महाराज माई म्हणून आवाज देतात, कोणाला पण माई आवाज देतात. बघा आता तुम्ही जर दत्त महाराजांची सिरियल वगैरे बघितलं असेल ना, त्याच्यात सुद्धा माई म्हणतात. तर मग मला एकदम असा नाही 5:45 वाजताच आवाज आला माई, आणि मोठा आवाज आला चांगला. मी खडकन डोळे उघडले आणि बघितलं, अरे बापरे, म्हणून घड्याळ बघितलं, म्हणजे मोबाईलमध्ये घड्याळ पाहिलं, 5:45 वाजले. मला समजून गेलं की आज दत्त जन्म आहे आणि महाराजांनीच मला उठवलं, दत्त महाराजांनीच मला उठवलं सकाळी 5:45ला माई म्हणून. आणि मी लगेच खडकन उठून जागीच झाले, उठूनच बसले. आणि मग म्हटलं बघा, म्हटलं त्यांना सुद्धा आपली काळजी आहे, आपल्याला जेवढी काळजी आहे की आपल्याला हे पुढचं सगळं करायचं ते त्यांना सुद्धा करून घ्यायचं असतं आपल्याकडून, म्हणून ते सुद्धा आपलं नियोजन करत असतात. मग बरोबर त्यांनी मला 5:45ला उठवलं की त्यांना माहिती आहे की पुढचं आता हिला जर उशीर उठले तर पुढचं सगळं उशिरा होऊन जाईल. मग त्यांनी बरोबर मला ते लवकर 5:45ला, रोजच्या टायमाला 5:45ला आवाज दिला, मी उठले आणि बाकीचं सगळं व्यवस्थित रुटीनला मग सगळं माझं आवरून मग मी 7:15 वाजता केंद्रात जाऊन 7:30ला षडोपचार वगैरे, रोजची षडोपचार पूजा असते स्वामींच्या मूर्तीची, ते षडोपचार वगैरे सगळे सेवा झाली, वाचन गुरुचरित्र झालं, सगळं झालं, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं झालं. पण कसं असतं बघा, म्हणजे आपण जेव्हा विनंती करतो ना स्वामींना की तेव्हा स्वामींना सुद्धा आपले कामं करावे लागतात. आता हे स्वामी आपल्याला जशी स्वामींची ओढ असते, आपल्याला जशी देवाची ओढ असते, तशी देवाला सुद्धा आपली ओढ असते. मग आपल्याला पण त्यांना पण आपल्याकडनं करून घ्यायचं असतं, म्हणून ते बरोबर सगळ्या वेळेवर करत असतात. तर इतकं छान मला म्हणजे मला असं खूप वेळा अनुभव येत असतो हा, खरंच खूप वेळा अनुभव येत असतो. जेव्हा काही असं केंद्रात असतं ना, काही पण असतं, आता सप्ताह असतो किंवा एखादं काही काम असतं, काही फंक्शन म्हणजे सेवा असते, मोठी सेवा असते, आम्ही काही सेवा ठेवतो, त्यावेळेस मला खूप टेन्शन येतं, बघ कसं होईल काय होईल असं. माहिती आहे मला, मला सर्व माहिती की स्वामीच करता करवित आहे, ते करून घेतील, सगळं माहित असतं. पण मॅनेजमेंट आपल्याकडे असतो ना, मग ते कसं करायचं, मग ते कोणाला काय सेवा द्यायची, कोणाकडनं काय करून घ्यायचं, कोणाला काय म्हणायचं, असं सगळं त्याच्यामध्ये मला ना त्या दिवशी असं आदल्या दिवशी मला रात्री झोपच येत नाही. आणि जर झोप लागली तर पहाटे लवकर जाग येते. मग माझ्या डोक्यात तेच, म्हणजे मी रात्रीच मॅनेजमेंट <laughs> करते, सगळं मॅनेज रात्रीच करते, सगळं विचार करून ठेवते की सकाळी याला असं म्हणायचं, याला तिला त्याला सांगायचं, तिला इकडे पाठवायचं, त्याला तिकडे पाठवायचं, हे सगळं मी रात्रीच करते. कारण की दिवसभर विचार करायला सुद्धा वेळ नसतो, इतकी माझ्या मागे धावपळ असेल, दिवसभर विचार करायला सुद्धा वेळ नसतो मला. मग हे रात्रीच करते मग मी. आणि बरं मग त्यामुळे काय होतं, मग जेव्हा काही दुसऱ्या दिवशी काही सेवा असते, मोठी काही असते सेवा ना, मला रात्री लवकर झोप येत नाही. तर पण मग त्या दिवशी रात्री झोप येत नाही, पण दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी सेवा करायची असते ना, त्या दिवशी बरोबर मला असं पहाटे काहीतरी संकेत होता किंवा त्या दिवशी बरोबर स्वामींना म्हटलं की झोप लागू द्या किंवा मला असं होऊ द्या तसं होऊ द्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होता. पण आपल्याला बायकांना सवय असते ना थोडं टेन्शन घ्यायची, तशी टेन्शन येत राहतं मला. बाकी होतं ते व्यवस्थित, पण मग मॅनेजमेंट तर अगोदर करावंच लागतं ना, विचार तर अगोदर करावाच लागतं ना. गेल्यानंतर डायरेक्ट आपण कोणाला काही हे नाही करत, पण आपण अगोदर विचार करतो ना, हिला ही सेवा सांगू, तिला ती सेवा सांगेल, तिच्याकडनं ती करून घेऊ, यांच्याकडनं हे करून घेऊ, हे आपल्याला अगोदर ठरवावं लागतं ना. नाही तर मग कसं काय वेळेवर गेल्यावर काय कोणाला काय सांगणार, मग पळपळ असं होतं. त्या अशा ह्या गोष्टी असतात ना, तर म्हणजे कसं असतं बघा, आपल्याकडनं स्वामी करून घेतात, आपण काही नाही, ते सगळं करता करविता तेच असतात. परंतु हे मॅनेजमेंट सुद्धा तेच करतात, आपल्या मुखातून फक्त तेच करतात. फक्त असं असतं की आपण विनाकारण टेन्शन घेत असतो आणि आपल्याला बायकांना सवयच असतं टेन्शन घ्यायची. बायकांना <laughs> बायका माणसं टेन्शन घेत नाही, पण बायकांना सवयच असते. पण एखादी जर अशी जबाबदारी असली ना तर खूप टेन्शन असतं, खूप टेन्शन असतं. आणि ते जोपर्यंत ते पूर्ण पार पडत नाही तोपर्यंत टेन्शन असतं. एकदा पार पडलं की सगळं असं मनाला समाधान वाटतं. तसं सप्त्याचं पण असतं. सप्ताह सुरू होण्याच्या अगोदर 2 दिवसापासून इतकं टेन्शन असतं. सप्ताह सुरू झाला की त्याचं थोडंसं मग मॅनेज, पहिल्या दिवसात थोडंसं हे झालं की 2 दिवस, 2-3 दिवस काही वाटत नाही मग, कारण की सगळं करतात. मग नंतरच दत्त जन्माचा आणि सांगतीचं ते एक टेन्शन असतं. ते आदल्या दिवशी टेन्शन, 2 दिवस ते अगोदर टेन्शन असतं, तर ते कसं करायचं काय करायचं सगळं. मग ते झालं की झालं. <laughs> असं असतं खूप. म्हणजे कुठलीही गोष्ट जबाबदारी कुठली कुठली सोपी नसती. अशीच आपल्या आपण काही नाही, ते करता करविता तेच आहे, तेच आपल्यावर जबाबदारी सोपवतात, आपल्या मुखातून तेच करून घेतात, आपल्या याच्यातून पण तेच करून घेतात, सगळे काही तेच कामं करून घेतात, तेच सगळं करून घेतात. फक्त आपण निमित्त मात्र असतो. परंतु गोष्ट अशी असते की जेव्हा आपल्याला त्यांची ओढ लागते ना, तर त्यांना सुद्धा आपली ओढ लागते. हे मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मला हे सांगायचं होतं की बघा, दत्त महाराज असेल, स्वामी असेल, कुठलाही देव असेल, की आपल्याला ज्या देवाची ओढ असते ना तर त्या देवाला सुद्धा आपली ओढ असते. म्हणून ते आपल्याला इतकं म्हणजे हे करताना की आपण जसं बोललो ना तसं आपल्याला बरोबर ते आपलं सगळं करतात. फक्त आपल्याला विश्वास आणि श्रद्धा ठेवावी लागते त्यांच्यावर. आणि काही गोष्टी जेव्हा ते अनुभव देतात ना, ते आपल्याला समजलं पाहिजे की हा त्यांनी आपल्याला अनुभव दिलेला आहे, हे आपल्याला त्यांनीच सुचवलेलं आहे किंवा त्यांनीच हे घडवलेलं आहे, हे आपल्याला अनुभवता आलं पाहिजे, तरच आपल्याला तो अनुभव आहे तो अनुभव कळेल. नाही तर आपण असंच मग नुसतं येतंय होतंय करतंय, तर मग त्याच्यात आपण लक्षच नाही दिलं तर आपल्याला ते कळणार पण नाही. आणि खूप पण अंधश्रद्धेत जायचं नाही, खूप पण असं खोलात जायचं नाही. खूप काही काही जण करतात, काय करतात, कुठली पण गोष्ट लगेच एवढं. आता ते वातीचं हे बघा, बरेच जण काय करतात, दिवा असतं, दिव्याच्या वातीचं काजळ येत मध्ये फुल काय काय बनतं. आता ते खूपच झालं. मग आता एखादं ठीक आहे, आपली दिव्यात काही फुल वगैरे बनणं हे आपली सेवा पोहोचण्याचं कारण आहे, देवापर्यंत सेवा पोहोचणं. त्याच्यात इतके मला तर फोन, इतके मेसेज करतात, हे असं झालं तर तसं झालं तर. अरे सांगितलंय व्हिडिओमध्ये मी की त्याची सेवा पोहोचली, एवढं त्याचं काय संकेत, त्याचं काय संकेत. खूप असं खूप पण अंधश्रद्धेत घुसायचं नाही, मला असं सांगायचं आहे. खूप पण अंधश्रद्धेत घुसू नका, श्रद्धा ठेवा आणि श्रद्धा ठेवूनच तेवढ्या पुरतं तेवढं हे ठेवा, श्रद्धा ठेवा. खूप पण तुम्ही इतकं काही पण असं कसलंही तुम्ही त्या हा विचार केला ना तर मग त्याला अंधश्रद्धेचं रूप निर्माण होतं. तर असं मला सांगायचं आहे की खूप आपण अंधश्रद्धा नका ठेवू, अंधश्रद्धा ठेवू नका, श्रद्धा ठेवा. श्रद्धा आणि विश्वासाने सेवा करा तर स्वामी नक्की अनुभव देतील. आणि आज आपण येथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.